शेख मोहम्मदाची वारी पांडुरंगाच्या दारी हा कार्यक्रमामध्ये आपण सर्व मग्न झालेलो आहोत. थोडा वेळ जास्त झालेला आहे, त्यामुळं मी जास्त काय बोलणार नाही, एक मिनिट बोलणार आहे, त्याचं कारण आहे म्हणून बोलणार आहे. याचा अर्थ दुसरा काय मला वादग्रस्त विषय मांडायचा नाही, तो बोलतो मी, पण नंतर बोलतो. शेख मोहम्मदाची वारी पांडुरंगाच्या दारी हा कार्यक्रम ज्यावेळेस घ्यायचा ठरला त्यावेळेस अनेक प्रसंग गेल्या वर्षीचे पण आठवले. मी सकाळी, ठीक आहे, मी नगरला राहतो, सर्वांना माहिती आहे, मला काय येणं नाही झालं. हा बाबा किसन आठवळे महाराज यांनी मला योगाभ्यासासाठी पाठवलेलं होतं. आपल्या श्वासावर नियंत्रण काय करायचं वगैरे वगैरे ते बराचसा अभ्यास आणि आपल्या मनाची शुद्धी होती. आता माझी किती शुद्धी झाली मला माहिती. तू देव आहे, मी देव आहे, ह्याची संकल्पना आहेत ह्या आपल्याला असं सांगितल्याने आपण मान्य करत नाही, परंतु ज्यावेळेस आपण योगाभ्यास करतो, त्या कृती करतो, त्यावेळेस खरोखर आपल्याला जाणीव होते की मी या संपूर्ण विश्वामधला, जसं हे आपण कोणत्याही प्राण्यांचं नाव घ्या, त्यापैकीच एक आहोत. पण आपण काय करतो, कुठेतरी सत्ता गाजवण्याचा प्रयत्न करतो. सत्ता गाजवण्याचा म्हणजे काय, मी श्रेष्ठ आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, मी म्हणायचं मी सर आहे, मला मानानेच बोललं पाहिजे. आपली तयारी पाहिजे मातीत बसण्याची, आपली तयारी पाहिजे. लोक चिखल उचलतात त्यावेळेस उचलायची, सगळे स्वच्छता करतात, आपण पण स्वच्छता करायची, नंतर हात धुवून काढता येतात. म्हणजे अशा प्रकारचं जे प्रशिक्षण शिक्षण होतं हे तिथं गेल्यानंतर समजलं आणि खरोखर असं वाईट या गोष्टीचं वाटलं की एवढे दिवस सरांनी मला का नाही सांगितलं, हा एवढे दिवस का नाही सांगितलं, माझ्यात जे बदल झाले, मी कमी बोललेला दिसलो असेल वारीमध्ये, जे गेल्या वेळेस जरा बघ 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 जास्त होती माझी, मी जरा शांततेत राहिलो, नाही तारतम्य राखू, म्हणजे आपोआप क्रिया होती. आणि सरांनी तर बोलायचं सोडलं, त्याच्यामुळे आमच्या दोघांची जोडी पण जमली यावेळेस. मी जास्त बोलायचं त्यामुळेच ती माझ्या जवळ काही येत नव्हती, आता यावेळेस बरं वाटलं मला पण असं.
नाही, तो विषय नंतरचा आहे. थोडंसं दोन्ही महाराजांच्या बद्दल, तिन्ही महाराजांच्या बद्दल मला बरंचसं काय बोलायचं आहे, परंतु जी घटना घडलेली गणेश महाराजांनी आता जे सांगितलेले असं म्हणतं मळलं तुम्हाला सांगतो. मी त्या झाडाखाली बसलो होतो, ती करमाळ्याला ती वर, मी एकटाच होतो, होते 2-3 जण त्या ठिकाणी. मी सांगितलं आपल्याला असं करता येतं, आपला गाव आहे, वायरा आहे, पण वायऱ्यातल्या संपूर्ण तरुण मंडळाला हा अभ्यास पाहिजे. त्या काळात मुस्लिम सत्ता असताना शेख मोहम्मद महाराजांनी हे संपूर्ण ग्रंथ लिहिले की आज संपूर्ण जगात अभ्यास केला जातो, अमेरिकेला अभ्यास केला जातो, युरोपला अभ्यास केला जातो. हे मी सांगतो म्हणून केला जातो असं नाही. ज्यावेळेस आपण इंग्लिशमधून माहिती वाचतो त्यावेळेस शेख मोहम्मद महाराजांची माहिती कुठपर्यंत गेलेली, त्यांनी तो योगाभ्यास कसा केलेला आहे इथपर्यंत माहिती. आणि यूट्यूबला जी माहिती मिळते ती मला जी माहिती मिळाली ती तेवढीच मी टाकतो. म्हणजे अशा प्रकारचा हा महान व्यक्ती, महान साधू, त्या काळात आपल्या गावातले एवढे मोठे संपूर्ण जगामधले महान तपस्वी, आणि आपल्याला त्याचा अभिमान असायला पाहिजे. ठीक आहे, आपण मानतो शेख मोहम्मद महाराज म्हणून, परंतु त्यांचं कार्य करणारे हे हबप सिद्धनाथ महाराज, त्याचप्रमाणे किसन आठवळे सर, त्याचप्रमाणे सोमनाथ महाराज. आता आम्हाला त्यांनी सामावून घेतलं. मी शिक्षक होतो, ठीक आहे, मी 4 ओळी बोलू शकतो, 10 ओळी बोलू शकतो, सकाळ सुरू केलं संध्याकाळपर्यंत मी बोलू शकतो, पण तो अभ्यास वेगळा आहे. हा अभ्यास म्हणजे एक ओळ म्हणजे संपूर्ण आपलं जीवन आहे. अध्यात्म काय आहे मला नव्हतं कळालं, पण मी जे आता सांगतो मला हे सांगू वाटलं म्हणून मी शेवटी त्यासाठीच उभा राहिलो की माणसात जे बदल होतात, काही अभ्यास जे आहे आपण शेवटपर्यंत फक्त त्या अभ्यासाला नावं ठेवतो आणि तो अभ्यास आपण केलेलाच नसतो. परंतु माझ्यात परिवर्तन झालं आणि एवढं परिवर्तन झालं, आता मी जे सांगितलं हे परिवर्तन झालं की इथून पुढे मी वाहून घेतलेले, मी शेवटचा वारकरी म्हणून दिंडीमध्ये चालणार आहे, पण दिंडी सोडणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, संपूर्ण गावाने उभं राहायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, वाचलं का? वाचलं असेल, ठीक आहे, आता सर्वांना माहीत झालं म्हणून. करमाळ्याला महाराज गेले होते पोलीस स्टेशनला, मी बरेच 10-15 लोकांना मी माहिती सांगितली, अशा अशा घटना घडली, नाही घडायला पाहिजे. महाराज त्या ठिकाणी गेले, त्यांनी ते ठरलं होतं आधी, मी जेवण करत होतो, मला काहीच माहीत नव्हतं, शेवटी मला माहीत झालं. महाराज म्हणले तुमच्या मोबाईलवर पाठवलंय ना, तेव्हा मी पाहिलं, ते जेवता जेवताच पाहिलं. आणि नंतर त्याच्यानंतर मग महाराज एक तासाने तिकडे गेले, त्यांची म्हणजे ते गरजेचं होतं आपल्याला. तर असे चांगले कार्य करत असताना, शेख मोहम्मद महाराजांचं कार्य करत असताना जर आपल्यावर शिंतोडे येत असतील आणि आपण जर योग्य वागत असू, शेख मोहम्मद महाराजांचा कार्याचा प्रचार प्रसार जर आपण करत असू आणि हे जर समोरच्याला पटत नसेल तर फक्त वाहिरा गाव नाही, संपूर्ण पंचक्रोशीतले 25 नाही 50 खेडेगावातले लोक त्या ठिकाणी येणार आहे, लक्षात घ्या. आणि त्या माणसाला मार्गदर्शन करणारा हा तुमच्या आमच्यासारखा नसतो, त्याने कुठंतरी अभ्यास केलेला असतो. अरे हा व्यक्ती महान होईल, ते थोडंसं स्पर्धात्मक असतं. म्हणजे मला काय म्हणायचं, महाराजांचं कार्य त्यांना खटकलंय, महाराजांचं कार्य त्यांना खटकलंय एवढंच मला सांगायचं नाही. शेख मोहम्मद महाराजांचं कार्य त्यांना पुढे जाऊ द्यायचं नाही. शेख मोहम्मद महाराजांचं त्या काळामध्ये मुस्लिमांच्या सत्ता होत्या. शेख मोहम्मद महाराजांनी मुस्लिमांच्या सत्ता असताना हे लिखाण केलेले, त्यांना राजाश्रय मिळाला, महाराज सतत सांगत असतात त्याच्यामुळे, आणि त्यामुळे ते लिहू शकले असं त्याचा अर्थ नाही. त्यांच्याकडे विद्वत्ता तेवढी होती आणि त्याच्यामुळे महाराज एवढं लिखाण करू शकले आणि आपल्यापर्यंत हे लिखाण आज ठीक आहे, आपल्याला 2-3 ग्रंथच मिळालेले आहेत. श्रीगोंद्याला आम्ही त्या खोलीमध्ये, मी दादांसोबत 15-15 दिवस राहिलेलो आहे श्रीगोंद्याला. दादा त्या खोलीमध्ये दादांनी त्यावेळेस राहिलेलो आहे. अनेक ग्रंथ अनेक कागद होते, असे टेम्पो भरून नेले काही नाही. मला तर वाटतंय काही लोकांनी जी PhD मिळवली ना, ती तेच कागदांची त्याच्यावरच त्यांनी PhD मिळवली असेल. चोरी गेलं आपलं साहित्य, इथून गेलं, गावातून गेलं असं नाही, श्रीगोंद्यातून जे साहित्य चोरीला गेलेले ते त्याच्यावर आमची चर्चा झालेली, आम्ही तिथं राहिलेलो आहेत. तिथले बरेचसे जण 10-15 जण आम्हाला ओळखतात. मी दादांसोबत तिथं फिरलेलो आहे. दादांकडे विद्वत्ता होती, का होती? शेख मोहम्मद महाराजांचा त्यांनी अभ्यास केला. महाराजांचं वयावर नाही, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली ना, काय काय म्हणतात नाही ते चोरलेलं होतं, कुठून तरी आणलं होतं, आहे चर्चा आहे, करतात तशी चर्चा, तसं काय नाही. विद्वत्ता होती महाराजांकडे, तशी विद्वत्ता आहे. कोणत्या विषयावर बोला तुम्ही, ज्या वेळेस आपण एक तास विचार केला, जो विचार आपल्या डोक्यात येतो ना, क्षणाचा वेळ त्यांना वेळ लागत नाही, क्षणाचाही वेळ लागत नाही. असे बरेच जण बसलेले असतात, प्रत्येकाचा विषय तेवढाच गहन असतो, सहज सांगतात त्या व्यक्तीला दोन शब्दात काय सांगायचं सांगतात. आता हे पत्रकार साहेब यांनी सांगितलं, पहा त्यांचे लेख वाचा, मन लावून वाचायचे, पहा ती मांडणी काय आहे त्यांच्याकडे.
काय मांडणी आहे त्यांची, इतरांपेक्षा वेगळी मांडणी असते. आणि तो आपल्या गावचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. ते कोणत्या प्रकारचं लिखाण करतात, कोणत्या प्रकारे ते प्रसार करतात. ठीक आहे, मला बरंचसं काय बोलायचं होतं वारीबद्दल. मी आजारी पडलो होतो, त्याच्यानंतर मला या वारीमध्ये वाटलं मला काय चालता येणार नाही, मी इंजेक्शन वगैरे घेऊन त्याच्यानंतर आलो वारीमध्ये. मी तरी गेल्या वेळेच्या पेक्षा जास्त चाललो, कारण मी फ्रेश होऊन आलो होतो, उलट जास्त चाललो आणि फार आनंद वाटला. वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण राबवला, गावात सुद्धा आपण तो राबवला आहे. आणि अशा प्रकारे या ठिकाणी मी थांबतो.